कल्याण पश्चिमेत भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष महेश जाधव यांच्या वतीनं मतदार नोंदणी मोहीम राबविण्यात आली. या अभियानात रामदासवाडी सिंडिकेट परिसरातील शेकडो नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी करून घेतलं. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत हजारो मतदारांची नावे यादीतून वगळण्यात आली होती. ज्यांची नावे वगळली गेली त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. त्या अनुषंगाने भाजपकडनं मतदार नोंदणी मोहीम आयोजित करण्यात आली आहे. शुक्रवार ते रविवार सलग 3 दिवस राबविण्यात आलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शेकडो नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी केल्याची माहिती आयोजक महेश जाधव यांनी दिली.
प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 25 येथील नागरिकांचा गेल्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये बऱ्याचशा जवळजवळ 20 ते 22% लोकांचं मतदान हे नाव वगळण्यात आले होते. तर निवडणूक आयोगामार्फत झालेल्या चुकीची दुरुस्ती म्हणून त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 24 म्हसोबा मैदान कोकण वसाहत, प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथील नागरिकांना भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी आम्ही इथे ही मतदान नोंदणी शिबिर मोहीम राबवण्यात आलेली आहे. या मतदान नोंदणी शिबिरासाठी गेल्या शुक्रवारी 10 तारखेपासून ते आजपर्यंत प्रचंड नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदार नोंदणी केलेली आहे. या मतदार नोंदणीमध्ये ज्यांची नावं वगळण्यात आली होती अशा लोकांचे, तसेच नवीन मतदार, ज्या नागरिकांचं मतदान हे प्रभागाच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना जी गैरसोय झालेली होती, तसंच ज्या नागरिकांच्या मतदार ओळखपत्रातील चुकांची दुरुस्ती होती, अशा सर्व बाबींची आपण या नोंदणी शिबिरामधून दखल घेऊन त्यांना त्यांचे दुरुस्ती करून देत आहोत. गेल्या 3 दिवसापासून गेल्या शुक्रवारी 172 लोकांनी नाव नोंदणी केली. काल शनिवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तेच 223 लोकांनी केली आणि आत्तापर्यंतचा दुपारी आलेल्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 140 ते 42 लोकांनी नोंदणी केलेली आहे. सदर मतदार नोंदणी शिबिर हे आजचंच असलं तरी नागरिकांना वेळेअभावी अथवा कोणी बाहेर गेलं असेल तर यासाठी ही मोहीम आम्ही परत चालू ठेवून प्रत्येक सोसायटींमध्ये जाऊन घरोघरी त्यांना जागृत करून आपण मतदार नोंदणी पुढे नोंदणी शिबिर चालू राहील आपला.